जनतेला पिण्यासाठी पाणी, जनतेला पिण्यासाठी पाणी. जागे व्हा, जागे व्हा, मुख्यमंत्री साहेब जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा.
अशा प्रकारे शेतकऱ्यांची प्रचंड नुकसान झाली. या खोटारड्या सरकारने पहिले तर जगू दिलं नाही, परंतु आता जे लोक नदीच्या सहाऱ्याने जरी जगत होते त्या पाण्याला सहारा.
हे आंदोलन होत आहे. जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष महेंद्र ब्राह्मणवाडे, महिला अध्यक्षा कविताताई, आमचे विश्वजितजी कुवाशी, पूर्णजी, पंकजजी गुटेवार, वासेकर साहेब, कोठारे, सर्व
दरवर्षी उन्हाळ्यामध्ये दर महिन्याला पाणी सोडण्यात येत होता, परंतु यावर्षी एवढी मोठी महाशिवरात्रीची जत्रा होऊन सुद्धा पाणी सोडण्यात आलं नाही. लोकांना आंघोळीला पाणी नव्हतं आणि अजून ज्या लोकांनी आंघोळ केली नदीमध्ये जे फुल काही श्रीफळ टाकले होते ते तसेच अजून आहे की यांच्या
पाणी सोडायचं तेवढं त्या कलेक्टरला उद्या परवाच्या बैठकीमध्ये सांगा. आता कधीच असा विषय आलेला नाही. ज्यावेळेस टंचाई निर्माण होते, टंचाईमध्ये सगळे निकष बाजूला करतो आम्ही. टंचाईमध्ये कुठलाही निकष लावत नाही. खूप देतो शंभर टक्के.
भांडायला हरकत नाही. आम्ही कशा कशासाठी भांडायचं? आज विजूभाऊ आमचं नेतृत्व करत आहेत, माननीय अध्यक्ष आमचं नेतृत्व करत आहेत. म्हणजे पाण्यासाठी भांडण, पाण्यासाठी आंदोलन, पाण्यासाठी संघर्ष.
ते शेतकरी भरू शकणार नाही अशा प्रकारचं उत्तर त्या अधिकाऱ्याकडून मिळते. आम्ही आजपर्यंत ऐकलं नाही की आम्ही फक्त पाण्याचा पाणी परवाना काढतो नदीमध्ये मोटर पंप लावल्यावर काही पैसे भरून, आणि तो परवाना पंधरा ते वीस वर्ष चालतो, त्याच्या भरोश्यावर आम्ही पाणी. तर मित्रांनो, यावर्षी मार्च महिन्यातच खूप मोठा कडक उन्हाळा पडलेला आहे आणि आपण नदीमध्ये आहोत. ही परिस्थिती आता एप्रिल आणि अजून मे महिना यायचा आहे आणि या दोन महिन्यामध्ये शेतकरी जगणार कसा?
संवेदनाच नाही, ज्याला जनतेशी देणं घेणं नाही, ज्याला शेतकऱ्याशी, शेतमजुराशी, ज्यांना महाराष्ट्रातील सामान्य जनतेशी काहीही देणं घेणं नाही असं सरकार महाराष्ट्राच्या गादीवर बसलेलं आहे. हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. जे उद्योगपतींना पोसणारं सरकार, व्यापाऱ्यांच्या मागे धावणारं सरकार आणि सामान्य जनतेला वाऱ्यावर सोडणारं सरकार म्हणून या सरकारची ओळख आता.
काय नेमका मुद्दे घेऊन उतरला, काय बोल?
ते गेल्या चंद्रपूर गडचिरोली जिल्हा काँग्रेसनी आज हे आंदोलन जे हाती घेतलेलं आहे, नदी काठे, कारण गोसीखुर्द प्रकल्पामुळे सगळी नदी कोरडी पडली आहे. नदीकाठच्या गावामध्ये पाण्याची तीव्र टंचाई आहे. प्रशासनाला वारंवार सूचना देतोय, आम्ही पण फोन करतोय, कलेक्टरला फोन सुरू आहे, खासदार फोन करतायत, तिथले आमदार फोन करतायत आमचे, तरी पण हे प्रशासन अजूनही जागा झाला नाही आणि पाणी सोडायला तयार नाही. पाणी सोडत असताना त्यांनी आम्हाला पाणीपट्टी द्या, वसुली द्या. अरे आज तीव्र पाणी ज्यावेळेस तीव्र पाणी टंचाई असते त्यावेळेस कुठलेही निकष नसतात, सगळे निकष बाजूला सारून सगळं माफ करून पाणी सोडावं लागतं. परंतु अधिकारी आणि शासन एवढा निर्धावलेला आहे की यांना वसुलीची काळजी पडली आहे. जनतेच्या तोंडात पाण्याची गरज आहे, पिण्याच्या पाण्याचे वानवा आहे आणि अशा स्थितीमध्ये हे निर्धावलेला संवेदनशून्य असं हे सरकार आणि त्यांचे अधिकारी हे काही करत नाही आहे. त्यामुळं आज हे आंदोलन जिल्हा काँग्रेस कमिटीने गडचिरोलीच्या वैनगंगेच्या नदीपात्रात हे आंदोलन सुरू केलेलं आहे. आणि आज मी विश्वासानं सांगतो की सोमवारपर्यंत जर पाणी सुटलं नाही, आणि कारण तीन तीन चार चार दिवसापासून पाणी येत नाही आहे, पूर्णतः गडचिरोली आणि चंद्रपूर दोनही जिल्ह्यामध्ये हा फटका बसतो आहे. दोन्ही जिल्ह्यातील नदीकाठाला, वैनगंगेच्या नदीकाठावर जिल्ह्यात असलेल्या गावाला फटका बसतो आहे. सोमवारी जर हे पाणी सुटलं नाही तर मंगळवारी मात्र अधिकाऱ्यांना आम्ही आमच्या पद्धतीनं धडा शिकवू आणि त्यांना ही आज वॉर्निंग आम्ही आज देतो आहोत. जर झालं नाही तर सोमवार त्यांचा, मंगळवारला काय होईल त्याची पर्वा करणार नाही. जर हे पाणी सोडले नाही तर त्यांना आमच्या आमच्या पद्धतीनं त्यांना आम्ही दाखवल्याशिवाय राहणार नाही, आम्ही त्यांना सांगितलेलं आहे.
जिल्ह्याचे पालकमंत्रीच मुख्यमंत्री आहे, तरी पण शेतकऱ्याकडे दुर्लक्ष होत आहे, काय बोला?
नाही, हे सरकारच मुळात उद्योगपतीचं सरकार आहे. या सरकारकडून शेतकऱ्यांची कर्जमाफी कशी गुमजाव केले, लाडक्या बहिणीला फसवलंय, बेमानी करून सत्तेत आलेली माणसं आहेत, त्यामुळे यांच्याकडून फार अपेक्षा करणं काही नाही. हे व्यापाऱ्यांचे, उद्योगपतींचे पालन करते आहेत आणि शेतकरी शेत.